नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक 1660 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 13,900 रुपये, सर्वसाधारण दर 12,700 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक 141 क्विंटल, किमान दर 8,000 रुपये, कमाल दर 23,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवक 956 क्विंटल, किमान दर 3,390 रुपये, कमाल दर 12,985 रुपये, सर्वसाधारण दर 12,125 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवक 1050 क्विंटल, किमान दर 10,900 रुपये, कमाल दर 12,650 रुपये, सर्वसाधारण दर 11,775 रुपये.